आज आहे संडे आणि आपण आज स्पेशल झटपट असं बनवलं आहे बघा गुळाचा चहा. तर गुळाचा चहा भरपूर असे लोक बोलतात ना की फुटतो चहा, तर चला आपण झटपट असं बनवू. याच्या आधी पण मी व्हिडिओ टाकला आहे, तर म्हणलं एक बार आज संडे आहे तर चला बनवून दाखवते न फाटता असा. तर नमस्कार सर्वांना, Savita kitchen मध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चाय बनवण्यासाठी आपण टोप मांडला आहे गॅसवर. यात आपण एक पेला पाणी टाकायचे. पाणी चाय जास्त नाही टाकायचं, दूध मला म्हणजे असं आवडतं की दूध जास्त पाणी कमी. पाणी थोडं गरम झालं की दोन इलायच्या घेतल्यात, अशा फोडून घेतल्यात थोड्याशा, तर तशाच टाकायच्या. आणि अद्रक ना आपण थोडी अशी किसून घेऊया. तुम्ही कुटून घेतली ना तरी चालेल, पण तुम्हाला अद्रक जेवढी आवडती त्या हिशोबाने तुम्ही टाका. आता थंडीचे दिवस खूप छान चालू झाले तर मस्त तशी मुंबईमध्ये पण खूप छान थंडी वाजते, तर त्यामुळे आपला व्यवस्थित तसा मस्त मस्त गरम गरम चाय बनवून पिऊ वाटतो. तर आपण गुळाचा चाय बनवूया. आणि गुळाचा चहा हा पौष्टिक पण असतो आणि हेल्दी पण आहे भरपूर. आता आपण चायपत्ती टाकू. गुळाचा चहा भरपूर लोक याच्यामुळे नाही बनवत की चहा फाटतो आणि साखरेचा चहा हा खूप हेल्दी नाही आहे, त्यामुळे आपण गुळाचा चहा प्यायचा जास्त करून. तो फुटतो म्हणून लोक बनत नाहीत. तर गूळ टाकूया. तर गूळ आता आजकाल तर सगळे केमिकलवालेच येतात, ऑर्गॅनिक गूळ शक्यतो कुठे भेटतच नाही. सो जास्त करून केमिकलवालेच गूळ आहेत हर जागेवर बघितलं तर. गूळ आपण दोन तीन मिनटांना छान मिक्स होऊन देऊ आणि म्हणजे आपल्या इलायचीचा आणि अद्रकचा पण फ्लेवर येईल. तर आपल्याला दोन तीन मिनटं चहा छान उकळून घ्यायचा आहे. तर स्लो गॅसवर उकळून घेतला तरी चालेल. गूळ पण आपला व्यवस्थित मेल्ट होईल याच्यामध्ये. तोपर्यंत आपण इकडे बघा दूध उकळायला मांडलं आहे. चहा शिजायच्या आधी आपल्याला दूध उकळून घ्यायचं आहे, पण दुधाचा गॅस बंद नाही करायचा, कारण आपण ना उकळतच दूध चायमध्ये टाकणार आहोत. इकडे बघा आपला चहा छान शिजून झाला आहे आणि बघा मस्त कलर आला याला आणि स्मेल पण अद्रकचा खूप छान यायला लागला, इलायची अद्रकचा. तर आता आपण काय करूया, गॅस बंद करू. आणि ही गॅस बंद केल्यानंतर ना एक मिनिट आपल्याला ह्याच्यात दूध नाही टाकायचं, जेणेकरून ही चायपत्ती आहे ना पूर्णपणे खाली बसेल. तर आपला बघा चहा अजिबात फाटत नाही. तुम्हाला मी समोरासमोर दाखवते, व्हिडिओ अजिबात स्किप नाही केलेला इथून पुढे, तर तुम्ही व्यवस्थित बघा. हे बघा आता उकळतो दूध घेतले आपण, चहा खाली बसलाय पूर्णपणे. एकच मिनिट बंद क-, हे करायचं आहे, तुमचा चहा अजिबात फाटणार नाही. आणि बघा चहा उकळतो दूध टाकायचं म्हणजे चहा पण आपला एकदम गरमागरम तयार. हे पहा, अजिबात फाटला नाही बघा. आणि मस्त असा आपला चहा तयार झाला आहे. चला आता आपण सर्व करायला घेऊया. तिकडे आपण दोन कप घेतलेत. तर तुमच्या घरात एवढे माणसं असेल त्या हिशोबाने तुम्ही कपाचं मेजरमेंट घेऊन चाय मांडू शकता. मी दोन माणसासाठी मांडला एवढा. ते बघा अजिबात चाय आपला फुटला नाही, गरमागरम चाय मस्त असं तयार झालं आहे. हे पहा. तर कसा वाटला तुम्हाला माझा हा गुळाचा चहा? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.